नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
डुबल धुळगाव तालुका तासगाव येथील खून प्रकरणी आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक सांगली यांची जलद कारवाई. तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथे बुधवारी दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास अत्यंत धक्कादायक घटना घडली होती. राजू गौतम खांडे वय 40 याचा काठी व धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. तर ही घटना सांबरवाडी धुळगाव रस्त्यावरील शेरी नाल्याजवळ घडली. तर पोलीस तपासानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीत पुढे पुढे करण्याच्या वादातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून हा खून करण्यात आला असल्याची कबुली चौघा आरोपींनी दिली आहे. राजू खांडे यांचे गावातील मुख्य चौकात किराणा दुकान होते. दुकान चालवण्याबरोबरच ते वडिलांसोबत गवंडी काम देखील करत होते. तर बुधवारी किराणा साहित्य खरेदीसाठी बाहेरगावी जाऊन परतताना सांबरवाडी मार्गे धुळगावकडे येत असताना शेरी नाल्याजवळ त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. वर्मी घाव बसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. ताब्यात घेतलेले संशयित. या घटनेनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने रात्री उशिरा चौघांना ताब्यात घेतलं. आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: आनंद उर्फ विनोद प्रशांत लोखंडे वय 19, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आयुष परशुराम कांबळे वय 22, राहणार जांभळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार धुळगाव. गिरीश कुमार उर्फ भारी गुंडराज चंदनशिवे वय 19, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. विशाल माणिक धेंडे वय 27, राहणार धुळगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली अशी आहेत. आरोपींनी पूर्वीच्या भांडणाच्या रागातून योजना करून खून केल्याची कबुली दिली आहे. अधिक तपास तासगाव पोलीस करीत आहेत. धुळगाव व परिसरामध्ये खून प्रकरणाने एकच खळबळ उडाली आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.